मुंबईसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस बर असतोय नेमकं या पावसाची पुढचं पाऊल कसं असणार आहे पुढचा इम्पॅक्ट कसा असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत पुणे वेधशाळेचे हवामानशास्त्रज्ञ एस डी सानप सरेन सर स्वागत आहे साम टी व्हीमध्ये काय नेमकं का पावसाचं अनुमान आहे आणि गेल्या दोन दिवसांपासून आपण जर पाहिलं तर मुंबईसह अनेक ठिकाणी अने पाऊस भर येस पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र काल तयार झालेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी आपण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झालेली आपल्याला दिसून येते आणि येणाऱ्या चार ते पाच दिवसांचा जर विचार कराल तर येणारे दोन दिवस कोकण गोवामध्ये रेड अलर्ट दिला गेलेला आहे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील जे घाटमाते आहेत ते आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या मध्य महाराष्ट्रातील इतर जे जिल्हे आहेत प्लेन एरियाचे जिल्हे आहेत तिथे येलो अलर्ट दिला गेलेला आहे मध्य म मराठवाड्याचे जे काही जिल्हे आहेत त्यांच्यासाठी आज ऑरेंज अलर्ट आहे उद्या येलो अलर्ट आहे आणि विदर्भासाठी आजच्यासाठी ऑरेंज आहे आणि उद्यापासून येलो अलर्ट आहे म्हणजेच येणारे दोन ते तीन दिवस आ, आ, बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता दिसून येत आहे आपण जर पाहिलं तर दहंडीच्या दिवशीपासून मुंबईत मोठा पावसाची आपल्याला पाहायला मिळते मोठा पाऊस सगळीकडेच बरसतोय मुंबईत काय अनुमान आहे मुंबईमध्ये आज आणि उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि परवापासून पावसाचा जोर जो आहे थोडासा कमी झालेला दिसेल परंतु तरी ऑरेंज अलर्ट जारी आहे म्हणजेच येणारे चार दिवस मुंबईसाठी महत्त्वाचे आहे मॅप मध्ये आपण बघू शकतो का काही त्याच्या संदर्भात काही माहिती येस आपण इथं बघू शकता की जे मी कमी दाबाचं क्षेत्र म्हटलं ते इथे पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे त्याचबरोबर एक द्रोणी रेषा आपल्याला दिसते ती उत्तर कोंकण ते केरळपर्यंत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी आपण बघू शकतो की जास्त ढगं आहेत आणि जास्त पाऊस पण होताना दिसतो आहे त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट वाईज जर बघाल तर आपण बघू शकतो की कोकण गोवा आणि घाटमाथे जे आहे मध्य महाराष्ट्रातील त्यांच्यासाठी ऑरेंज अल रेड अलर्ट आज आणि उद्यासाठी आहे आणि त्यानंतर जे प्लेन एरियाज जे आहेत मध्य महाराष्ट्रातील तिथे येलो अलर्ट दिला गेलेला आहे आणि नंतर तीन ते चार दिवसांनंतर तो पावसाची तीव्रता कमी होताना आपल्याला दिसून येते आपण जर पाहिलं तर ऑगस्टच्या पहिले दोन आठवडे जे होते ते कुठेतरी पावसाची विश्रांती होती पण अचानक सडनली तिसऱ्या आठवड्यात पाऊस जास्त पाहण्याचं काही रिझन्स हां जसं मी सांगितलं की कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि ज्यावेळी कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आणि होतं त्याचवेळी मान्सूनचे वारेसुद्धा सक्रिय होतात आणि तीच परिस्थिती आपल्याला आता झालेली दिसून येते त्याचबरोबर एक द्रोणी एरियस ज्याला आपण ऑफशोर ट्रप म्हणतो जी की कोंकणपासून उत्तर कोंकणपासून ते केरळपर्यंत स्थित आहे आणि हे सगळ्याच फेवरेबल कंडिशन्समुळे आपल्याला जास्त पाऊस हा कोकण किनारपट्टी असेल किंवा मध्य महाराष्ट्रातील घाट एरियाज असेल किंवा मराठवाड्यात काही भाग असेल कारण जी सिस्टम आहे ती पश्चिमेकडे मूव होते ले आणि त्यामुळे तिथे सुद्धा जास्त पाऊस झालेला दिसून येतोय आणि होताना पण दिसतोय पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याच्या बाबत काही आहे पुणे जिल्ह्यासाठी येलो अलर्ट आहे पूर्ण जिल्ह्यासाठी परंतु पुणे जिल्ह्याचे जे काही माते आहेत जसं की तामिनी घाट असेल किंवा आसपासचे जे काही घाट एरियाज आहेत तिथे रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि पुणे शहरासाठी आपण येलो अलर्ट दिलेला आहे जो की जास्त काही इम्पॅक्टफुल नाही परंतु कंटिन्युअस पाऊस आपल्याला पुणे शहरासाठी सुद्धा आपण बघू शकतो की पुणे मुंबईसह राज्यात पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते पुणे वेधशाळेने आपल्याला केलेलं पाहायला मिळत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका